वाटिकेचे अध्यक्ष श्री ओमराज भाऊ जिचकार हे उपस्थित आहे, त्यांना माझा नमस्कार. श्री देशमुखजी उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. तसं खु खुशालजी वाघ हे उपस्थित आहे, त्यांना माझा नमस्कार. तसेच मंचावरती बसलेले सर्व सेवक सेविका बालगोपाल सर्वांना आदरपूर्वक नमस्कार. पहा, माझा अनुभव हा आहे की माझ्या पेपरचा, जेव्हा या पेपरच्या आधी माझा जो पेपर होता त्याच्यामध्ये ई व्ही एसच्या पेपरमध्ये का सांगू मी, कारण की त्या पेपरमध्ये मला स्टार मिळाला. कारण की एक पहिला प्रश्न चुकीचा झाला तरी पण मला सतरा मार्क मिळाले, सतरापैकी वीस. पण मला त्या वीसपैकी सतरा मला मार्क मिळाले होते. आणि मग मला त्या पेपरमध्ये स्टार मिळाला. मग तो मला पेपर मिळाला म्हणून माझ्या आईवडिलांनी म्हटलं की असंच अभ्यास करत जा आणि असंच पास होत जातो. मागच्या वर्षी मी दहा वेळा हिंदीमध्येच पास व्हायचा, पण यावेळेस ई व्ही एसमधून सर्व पेपरवरती मी पास झालो. हे भगवंता माझ्या पेपरवरती लक्षात ठेवते, लक्ष ठेवते, कारण की मला मार्क अजून मिळते नाही. आणि का बरं पास झालो, कसं पास झालो मी? कारण की मी भगवंताचं नाव घेऊ घेऊन भगवंताचं नाव घेऊन मी पेपर सोडवला माझा, आणि पेपर सोडवला आणि मग टीचरला दिल्यानंतर चेक करून एक प्रश्न चुकीचा झाला होता ई व्ही एसमध्ये, आणि बाकीचे सर्व बरोबर होते. म्हणून या बाबांची महान कृपा आहे. भगवंता कोटी कोटी धन्यवाद, कारण की माझ्या पेपरमध्ये मीच पास झालो बाबा. तसेही सर्व सर्वांना पास होते बाबा. जे माझ्या शाळेत, दुसऱ्या शाळेत, मराठी प्राथमिक शाळेत आहे तेही सर्व पास झाले पाहिजे बाबा. भगवंता माझ्याकडून, माझ्या आईकडून, माझ्या बाबाकडून, माझ्या आजीकडून कळत ना कळत किंवा बोलण्यात चालण्यात किंवा कर्माने शब्द तत्व नियमानुसारने काही चूक झाली असेल बाबा तर मी सर्वांच्या वतीने माफी मागतो बाबा. आता बाबा, काल माझा इंग्लिशचा पेपर होता.
तेव्हा मला माहीत नाही कालचंच होतं बाबा, पण आज माझा मराठीचा पेपर आहे, तर मी मराठीचा पेपर सोडू नाही शकलो, कारण की माझ्या घरी नववं हवन आहे. बाबा, जर तो पेपर मला देईन पण तो चेक नाही होईल, मला माहीत नाही तो होईल की नाही होईल तो पेपर. बाबा, सर्वांच्यात यावेळी वेळेस मला मार्कामध्ये मला मार्क मिळायला पाहिजे. बाबा, माझे गीत आहे, तुम्ही तुम्ही असं ऐकणार जसं तुम्ही दहा वेळेस लावणार. रागला वरा साटाला सावरा, रागला वरा साटाला सावरा, करा आता तरी एकजूट, करा आता तरी एकजूट. तत्व शब्द आणि नियम पाळा, सेवक सेविक म्हणून नित्य. तत्व शब्द आणि नियम पाळा, सेवक सेविक म्हणून नित्य. रागाला वरा साटाला सावरा, रागाला वरा साटाला सावरा, करा आता तरी एकजूट, करा आता तरी एकजूट. तत्व शब्द आणि नियम पाळा, सेवक सेविक म्हणून नित्य. तत्व शब्द आणि नियम पाळा, सेवक सेविक म्हणून नित्य. कोणी म्हणे मी मौदावाला, कोणी म्हणे मी टिमकीवाला, कोणी म्हणे मोहाडीला चला, कोणी म्हणे जी पाराला. राहू नका रे गटागटात, राहू नका रे गटागटात, अशी पाळू नका रे झूट, अशी पाळू नका रे झूट. तत्व शब्द आणि नियम पाळा, सेवक सेविक म्हणून नित्य. तत्व शब्द आणि नियम पाळा, सेवक सेविक म्हणून नित्य. मार्ग परमात्मा एक समजून ज्ञान तुम्ही, एक भगवंत बाबाने दिले पटवूनी. मार्ग परमात्मा एक समजून ज्ञान तुम्ही, एक भगवंत बाबा दिले पटवूनी. निष्काम योगी दो महात्यागी, निष्काम योगी दो महात्यागी, मानव धर्म दिले फुकट, मानव जन्म दिलाय फुकट. तत्व शब्द आणि नियम पाळा, सेवक सेविक म्हणून नित्य. तत्व शब्द आणि नियम पाळा, सेवक सेविक म्हणून नित्य. आहे पाठीशी एक भगवंत, बाबा जुमदेवजी बोले आहे जिवंत. आहे पाठीशी एक भगवंत, बाबा जुमदेवजी बोले आहे जिवंत. करू नका रे ही कटबाजी, करू नका रे ही कटबाजी. आता एकीची बांधा रे मूठ, आता एकीची बांधा रे मूठ. तत्व शब्द आणि नियम पाळा, सेवक सेविक म्हणून नित्य. तत्व शब्द आणि नियम पाळा, सेवक सेविक म्हणून नित्य. सारे मिळून एक व्हावे, मार्ग बनवते सास बसावे. सारे मिळून एक व्हावे, मार्ग बनवते सास बसावे. कळणार नाही कोणाला काही, कळणार नाही कोणाला काही. सोमप्रभुवे सत्याची वाट, सोमप्रभुवे सत्याची वाट. तत्व शब्द आणि नियम पाळा, सेवक सेविक म्हणून नित्य. तत्व शब्द आणि नियम पाळा, सेवक सेविक म्हणून नित्य. रागाला वरा साटाला सावरा, रागाला वरा साटाला सावरा. करा आता तरी एकजूट, करा आता तरी एकजूट. तत्व शब्द आणि नियम पाळा, सेवक सेविक म्हणून नित्य. तत्व शब्द आणि नियम पाळा, सेवक सेविक म्हणून नित्य. तत्व शब्द आणि नियम पाळा, सेवक सेविक म्हणून नित्य. तत्व शब्द आणि नियम पाळा, सेवक सेविक म्हणून नित्य. सर्वांना आदरपूर्वक नमस्कार.
नमस्कार बेटा.